नमस्कार मैत्रिणींनो, चविष्ट भोजनवर मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी आपण लिंबू आणि मिरचीचं इन्स्टंट असं लोणचं पाहणार आहोत. हे लोणचं जर तुम्ही प्रवासामध्ये नेलं तर हे आरामात तीन ते चार दिवस हे अजिबात खराब होत नाहीत आणि एकदा का ह्याची चव लागली की प्रवासात प्रत्येक वेळेस हेच नेऊ वाटतं. चला तर आता आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी लिंबू आणि मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि लिंब आपल्या लिंब आणि मिरची आपल्याला कट करून घ्यायची आहे. चला तर आपण आता सुरुवातीला मिरची कट करून घेऊ. आता आपण हे लिंबाचे इन्स्टंट लोणचं करताना आपण लिंबाचा वापर केलेला आहे. लिंबामध्ये अनेक शरीराला उपयोगी असणारे गुणधर्म आहेत. लिंबू आरोग्यासाठी आपल्याला खूप फायदेशीर आहे. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि इतर पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे अनेक आरोग्यदायी फायदे मिळतात. लिंबू हृदयविकार, रोगप्रतिकारक शक्ती, पचनक्रिया आणि त्वचेसाठी चांगले असतात. लिंबाचा वापर हा दैनंदिन आहारात केला पाहिजे. रोज अमावस्यापोटी जर आपण रोज अर्ध्या लिंबाचा रस पिला तर आपले मोठे मेटाबॉलिझम चांगला होतो आणि त्याच्यामुळे वजन कमी होण्यास आपल्याला मदत होते. तसेच लिंबामध्ये रोगप्रतिकारक शक्तीही भरपूर वाढवण्याची ताकद असते. लिंबू लिंबू व्हिटॅमिन सीचा एक उत्कृष्ट स्रोत आहे, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीर संक्रमणाशी लढण्यास मदत करते. आता आपल्या मिरच्या कट करून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, खूप छान अशा हिरव्यागार मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण लिंबाचा वापर हा दैनंदिन आहारात केला पाहिजे. जे आपण वरण करतो, दाल तडका करतो किंवा पातळ भाज्या करतो त्याच्यामध्ये आपण लिंबू पिळायला पाहिजे. आता आपण लिंबू कट करून घेऊया आणि त्याच्यात नंतर आपण पुढची तयारी करा करून घेऊया. लिंबामुळे काय होतं, पचन सुधारते. लिंबामध्ये असलेले फायबर पाचनक्रिया सुधारण्यास मदत करते. तसेच लिंबूचा रस प्यायल्याने आपल्याला अपचन यासारख्या समस्यांपासून फायदा भेटतो. लिंबूमध्ये पेक्टिन नावाचे फायबर असते, जे वजन कमी करण्यास मदत करते, रक्तदाब नियंत्रित ठेवते. तोंडाच्या आरोग्यासाठी सुद्धा लिंबू हे फार महत्त्वाचे आहे. लिंबूमध्ये असलेले ॲसिड तोंडातील बॅक्टेरिया मारून टाकण्यास आणि श्वासाची दुर्गंधी कमी करण्यास मदत करते. लिंब लिंबूचा रस प्यायल्याने शरीरातील ऊर्जाही वाढते. तसेच तुम्ही जर वजन कमी करायचं असेल तर जो तुम्ही ग्रीन टी पिताना त्याच्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस पण पिल्याने वजन कमी होण्यास मदत होते. लिंबाचा वापर भाज्या, सॅलड आणि इतर पदार्थांमध्ये आपल्याला करता येतो. लिंबाची साल देखील विविध प्रकारे वापर वापरली जाऊ शकते, जसे की त्वचेसाठी मास्क किंवा घरात सुगंध पसरवण्यासाठी. लिंबाचे बी देखील खाण्यायोग्य आहे, पण ते जरा जास्त कडू असतात, त्याच्यामुळे काही जणांना त्रास होतो, त्यामुळे ते नाही खाल्लं तर चालेल. लिंबू हे अतिशय एक उपयुक्त फळ आहे, ज्याचा आहारात समावेश करून अनेक आरोग्यदायी फायदे मिळवता येतात.
आता आपण हे लिंबाच्या पाकळ्या कट केलेल्या आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता लिंबू पण आपलं व्यवस्थित असं कट करून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कढई गॅसवर ठेवायची आहे गरम व्हायला आणि कढई गरम झाली की आपल्याला त्याच्या तडक्याची तयारी सुरू करायची आहे. आता आपण सुरुवातीला जिरी टाकली आहे, मोहरी टाकली, हळद टाकली आहे. त्यानंतर आपल्याला मिरच्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. आता दोन मिनिटं आपल्याला गॅस तसाच चालू ठेवायचा आहे. आता आपण त्याच्यामध्ये जे कट केलेल्या लिंबाच्या फोडी आहेत त्या आपल्याला ह्याच्यामध्ये तेलात टाकायच्या आहेत आणि त्या पण आपल्याला व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. आता दोन मिनिटं गॅस तसाच चालू ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठही टाकायचं आहे, ज्याच्यामुळे ह्याचा फ्लेवर खूप छान होतो. आंबट, गोड, तिखट आणि खायला पण खूप छान वाटतं. लिंबाचा रस पाण्यात किंवा चहामध्ये पण आपण मिसळून पिऊ शकतो. तसेच आपल्याला लिंबाचा वापर हा विविध आरोग्यासाठी ज्या समस्या आहेत त्याच्यावर रामबाण उपाय म्हणून आपण लिंबाचा वापर करू शकतो. रक्तदाब, लिंबू हे रक्तदाब नियंत्रित ठेवते. लिंबूमध्ये असलेले पोषक घटक रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास आपल्याला मदत करतात. तसेच वजन कमी करण्यासही लिंबाचा फार महत्त्वाचा रोल आहे. तसेच त्वचेसाठी पण लिंबू हे फार फायदेशीर आहे. लिंबू हे लिंबूमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी असल्याने ते त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. लिंबू त्वचेवरील सुरकुत्या आणि पिगमेंटेशन कमी करण्यास मदत करते. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपण जे पाणी टाकलं आहे ते पाणी आपल्याला आटेपर्यंत हे गॅसवर ठेवायचं आहे आणि व्यवस्थित वाफ राहण्यासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. खूप खमंग असा वास सुटलेला आहे. तुम्ही प्रवासामध्ये एकदम कडक भाकरी आणि इन्स्टंट लिंबाचं लोणचं जर सोबत नेलं ना तर जेवणाची चव खूप वाढते. तुम्ही बघू शकता आपले इन्स्टंट असं लिंबू आणि मिरचीचं लोणचं बनवून तयार आहे. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आमची रेसिपी आवडल्यास तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.